पण शिवसेनेत आलेलं नाही पक्षाने उभारी द्यायला पाहिजे होती पाहिजे असं आहे की मला मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं हे तेव्हाही बोललो आजही बोलतो उद्याही बोलेन का मिळायला नको होतं त्याचं कारण कोणाकडे असेल तर ते स्पष्ट केलं पाहिजे पण तो नाही मिळालं म्हणून काय रडत आहे का रडत बसायचं नाहीये लढत बसायचं त्यामुळे मंत्रिपद मिळालं नाही म्हणून मी रडत बसलो नाही मंत्रीपद मिळालं नाही म्हणून जे कोणी फुटून गेले त्यांच्याबरोबर पण मी गेलो नाही मी लढतोय पण नाही मिळालं हे नाहीच मिळालं ते बोललं तर काय ते चुकीचं काय आहे पण रडत बसलो नाही लढत बसतोय तुमचा राजकीय कारकीर्द आहे पन्नास वर्ष बघतोय पण असं कुठेतरी वाटते का एक एक कार्यकर्ते शिवसेनेची कुठेतरी कमी होत जात आहे वृत्तप्रथा वृत्त पेपरमधून बातम्या येत आहेत त्या की भास्कर जाधव निवृत्ती घेणार म्हणून राजकारण हे असं आहे की कार्यकर्ते कमी होतात म्हणून निवृत्त यायचं काहीच कारण नाही एकोणचाळीस जागांपैकी मी एकटा निवडून आलो परंतु शेवटी आता आठ आठ वेळा निवडणुका जिंकल्यानंतर वेगवेगळ्या असं वाटत की आता थांबायचा विचार करावा यापेक्षा वेगळं काही कारण नाही करणार आहे कधीपासून आहे असं म्हणजे माझ्याकडे ते कार्यक्षेत्र नाही परंतु सर्वांची अशी भावना आहे की कोकणामध्ये मी स्वस्त बसू नये कोकणामध्ये सिंधुदुर्गापासून तर अगदी पालघरच्या टोकापर्यंत मी उठाव करावा अशी सगळ्यांची धारणा आहे त्यामुळे माझा मूळ स्वभाव कधी कधी दि उफाळून येतो की आपण स्वस्थ बसायचं नाही आपण पेटून उठलं पाहिजे आणि म्हणून असं वाटतं की आपण सिंधुदुर्गापासून सुरुवात करावी विरोधी पक्षनेता कसा असू शकतो विधायक कामामध्ये चांगल्या कामामध्ये मदत करणारा आणि सध्याच जे सरकार भ्रष्टाचारी सरकार आहे त्या भ्रष्टाचाराचे वाभाडे काढणारा त्या भ्रष्टाचारांना पूर्णपणे जनतेसमोर शारीरिक दृष्ट्या शाब्दिक दृष्ट्या नग्न करणारा अशा पद्धतीचा विरोधी पक्षनेता म्हणून मी काम केलं असतं सरकारच्या चांगल्या कामाला सहकार्य केलं असतं पण सरकारच्या चुकीच्या कामाला मात्र त्या ठिकाणी त्यांचे वाभाडे काढताना त्यांचा भ्रष्टाचार वेशीवर टांगताना मी कशाचीही पर्वा बाळगली नसती मी विरोधी पक्षनेता झालो असतो तर आणि त्यामुळंच विद्यमान सरकार एवढं पार्श्व बहुमत असताना घाबरते असं नाही मी बोललो ना बघाशी